नमस्कार, Gargi's crazy lab तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी खास नवरात्रीनिमित्त, ती आहे उपवासाचे आप्पे. त्यासाठी आपण इथे 2 कप वरीचे तांदूळ व पाव कप साबुदाणा छान भाजून मिक्सरला रवाळ वाटून घेतलेला आहे. जर तुम्ही इथे रेडीमेड पीठ यूज करणार असाल तर 1 कप वरीचे तांदळाचं पीठ असेल तर 2 ते 2.5 चमचे साबुदाणा पीठ आपण इथे ॲड करणार आहोत. मी इथे 2 कप पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी 1 कप दही घेतलंय. हे छान आपण मिक्स करणार आहोत. आपण व्यवस्थित मिक्स करून नंतर गरजेनुसार यात थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही इथे दह्याऐवजी ताकाचाही वापर करू शकता. ताकामध्येही हे पीठ पूर्ण तुम्ही भिजवू शकता. आणि आपलं इडलीचं बॅटर जसं असतं त्याप्रमाणेच आपण याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. काही भागात उपवासाला जिरं खातात तर काही भागात खात नाही, काही भागात कोथिंबीर चालते तर काही कोथिंबीर खात नाही. तर तुम्हाला इथे जे उपवासाला चालत असेल जिरं कोथिंबीर तुम्ही इथे ॲड करू शकता. तर आपली कन्सिस्टन्सी अशी असणार आहे. यात आपण चवीनुसार मीठ ॲड करतोय आणि यात बारीक चॉप केलेल्या मिरच्या ॲड करतोय. आणि सगळ्यात शेवटी आपण इथे थोडा बेकिंग सोडा ॲड करणार आहोत. आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्याला तेलाने ग्रीस केलं आहे आणि आपण असे आप्पे घालून घेणार आहोत. एका बाजूला आपण आता तवाही गरम करत ठेवलेला आहे. सगळे आप्पे आपण पहिले घालून घेऊयात. तर झाकण देऊन 2 ते 3 मिनटं एका बाजूने शिजूयात. आता आपण तेच बॅटर यूज करून इथे आपण डोसा तयार करणार आहोत. आणि याच बॅटरने आपण इथे इडली तयार करू शकतो. तर तुम्ही बघू शकता डोशालाही छान जाळी पडलेली आहे. थोडंसं वरनं साजूक तूप घालणार आहोत. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आपले आप्पे आता एक साईडनं शिजलेले आहेत, तर आपण ते पलटून घेऊयात. असे चमच्याच्या साहाय्याने आपण त्यांची बाजू पलटून घेणार आहोत आणि पुन्हा आपण त्याला 2 मिनिटांसाठी झाकण देणार आहोत, जेणेकरून दुसरी बाजूही छान शिजेल.
एकदा का पीठ रेडी केलं की आपण 9 दिवस टेन्शन नाही आपल्याला. एक दिवस आप्पे करायचे, एक दिवस डोसे काढायचे, एक दिवस इडली करायची. तर आपले आप्पे इथे रेडी झालेले आहेत. आपण थोडंसं तूप सोडलं आहे. याबरोबर मी शेंगदाण्याची चटणी केली आहे. आप्प्यांसोबत शेंगदाण्याची चटणी आणि डोशासोबत बटाट्याची भाजी आहे. आपले छान असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आप्पे आणि डोसा इथे रेडी झालेला आहे. जर तुम्ही Gargi's crazy lab ला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.